नमस्कार मित्रांनो, निसर्ग हे खूप मोठं ज्ञानाचं भांडार आहे आणि निसर्ग हीच मोठी शाळा आहे आणि निसर्ग हाच मोठा गुरु आहे. निसर्ग आपल्याला प्रत्येक गोष्टी शिकवत असतो. आता ह्या पिकांच्या बाबतीतच घ्या, हे पडीक जमिनीत उगवलेलं गवत दरवर्षी पाऊस पडल्यानंतर आपोआप गवत उगवतं. त्याला कुठल्याही प्रकारचं खत नसतं, कुठल्याही प्रकारची फवारणी नसते, काय नसते, तरी हे अगदी निरोगी उगवतं. आणि ह्यामध्ये काय पेरूची झाडं उगवलेत, झूम केल्यावर तुम्हाला दिसेल बघा, हे पेरूची झाड आहे. काही त्याला खत नसतं, पाणी घालत नाही, तरी आपोआप निसर्ग त्याला जगवतो, वाढवतो आणि गोड गोड फळं देतो. तसंच हे नेपियर गवत आहे. गुरांच्या चऱ्यातनं पडलेलं एक कांडी टाकली पडलेली, ती उगवली आणि त्याचं हे भयंकर मोठं बेट झालं. आणि हे आता आम्ही बियाण्यासाठी विक्रीला काढलेलं आहे. कुणाला पाहिजे असेल तर जरूर फोन करू शकता. सुपर नेपियर प्रकारातलं हे गवत आहे. आपण ज्याला सामान्यपणे शेतकरी हत्ती घास म्हणतो, हत्ती गवत म्हणतो, ते अगदी उकरड्याच्या कडेला उगवलं, त्यामुळं शेणखतसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना मिळालं आणि त्याची काडी ही चांगली कोवळी आहे आणि बियाणं उत्कृष्ट आहे. खूप उंच वाढलं तरीसुद्धा जून झालेलं नाही, पानाची रुंदी वाढली, म्हणजे अगदी त्यातलं गुणधर्म सांगायची पण गरज नाही, इतके उत्कृष्टपणानं ते वाढलेलं आहे आणि निरोगीपणानं वाढलेलं आहे. अशा बऱ्याच नेपियरच्या जाती आपल्याकडे विकायला आहेत. आता हे शेजारी लाल नेपियर असेल, अशा 5 ते 6 प्रकारच्या जाती आमच्याकडे आहेत. कोणाला पाहिजे असतील तर जरूर विकत मिळतील. आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये आमचा नंबर देत आहोत, त्यावर फोन करा आणि मागवा.